हॉटेलची कुठलीही भाजी म्हटलं की माझ्या घरी एकदम आवडीनं आवर्जून खातात, लहान असो किंवा मोठे असो, फक्त नाव हॉटेलचं पाहिजे. त्यातले त्यात पनीरची भाजी तर प्रचंड आवडीची सगळ्यांच्या. तर आज आपण अशीच हॉटेल स्टाईल पनीरची भाजी बनवणार आहोत घरी, एकदम सोप्या पद्धतीने, कमी साहित्यात एकदम झटपट बनवून तयार होणारी आहे. हॅलो फ्रेंड्स, मी sonali, sonali simple रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी पनीरची भाजी. तर त्यासाठी मी सुरुवातीला 2 कांदे, 2 टमॅटो कट करून घेतलेले आहेत. आता एक पॅन घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा चम्मच तेल टाकलेला आहे. फक्त आपल्याला कांदा आणि टमाटो यामध्ये घालायचा आहे, तर अगदी थोडं तेल घातलेलं आहे. आता इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे कट केलेले आहेत, अशा पद्धतीने कट केलेले आहेत आणि 2 टमाटो देखील मी कट करून घेतलेले आहेत. खूप बारीक नाही आणि खूप मोठेही नाही. आता यामध्ये मी बेडगी मिरची टाकत आहे, सुक्या बेडगी मिरची 2 टाकलेल्या आहेत मी आणि छान हलकंसं परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये मी 7 ते 8 काजू टाकलेले आहेत. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हलकंसं आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. भाजून म्हणण्यापेक्षा हलकंसं परतून घेणार आहोत आपण. आता यामध्ये मी 1 चम्मच मगजबी टाकलेली आहे, ती नसली तरी काहीच हरकत नाही, आपण काजू टाकलेत ते देखील पुरेसे होतील. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता याला मी खूप भाजलेही नाही आणि खूप कच्चंही ठेवले नाही, हलकंसं याला तेलामध्ये सॉटे करून घेतलेले. आता यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. हे छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची प्युरी जी आहे खूप छान होईल. आता आपलं साहित्य शिजवून घेत आहोत, तोपर्यंत इथे मी साईडला पनीर कट करत आहे. आता इथे पनीर घेताना मी 200 ग्राम पनीर घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला त्याचे कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही लहान मोठे कट करून घेऊ शकता त्याचे. मी अशा पद्धतीने त्याचे छान छान असे छोटे छोटे क्यूब्स तयार करून घेतलेले आहेत आणि आता ते एका बॉलमध्ये आपण टाकून घेऊ थोड्याशा पाण्यामध्ये. आता इथे अर्धी वाटी मी दही घेतलेले आहे, त्यामध्ये 1 चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळद पावडर, 1 चम्मच धने पावडर आणि 1 चम्मच मी पनीर मसाला घेतलेला आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. आता हे मी साईडला ठेवत आहे. आता इथे आपले कांदा टमॅटो व्यवस्थित शिजवून झालेले आहेत. पहा, आता हे एकदम आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. आता हे मी इथे एका चाळणीने चाळून घेणार आहे, जेणेकरून त्याचे एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते साईडला होईल. अशा पद्धतीने साईडला ठेवूयात आपण. आता इथे मी थोडंसं आलं लसूण घेतलेलं आहे, 1-1 इंच आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थंड झालेले हे कांदा टमॅटोचं मिश्रण आपल्याला छान त्याची प्युरी बनवून घ्यायची आहे. ती प्युरी बनवल्यानंतर आपण पनीर देखील व्यवस्थित निथळून घेतलेलं आहे. आता एक पॅन घ्यायचा आहे, त्या पॅनमध्ये अशा पद्धतीने पनीरचे तुकडे आपल्याला ॲड करायचे आहेत.
हे पनीर सर्व आपल्याला हलकंसं शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. शॅलो फ्राय करताना यामध्ये मी हलकेसे हळद आणि लाल तिखट टाकलेलं आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही असेच पनीर ॲड करू शकता ग्रेव्हीमध्ये, पण हळद आणि लाल तिखट ॲड केल्यानंतर दिसायलाही छान दिसतात आणि चवीलाही खूप छान दिसतात. या ठिकाणी तुम्ही मीठ देखील यामध्ये ॲड करू शकता, पण ऑलरेडी ग्रेव्हीमध्ये आपण मीठ टाकलेले आहे, त्यामुळे मी खूप जास्त मीठ ॲड करणार नाही इथे. आता पहा, पनीरच्या क्यूबचा रंग किती छान झालेला आहे. आता हे पनीर आपले तयार आहेत. आता हे मी साईडला ठेवते. आता एक कढई घेऊयात, त्यात मी 2 चम्मच तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये आपण आवडीप्रमाणे खडे मसाले घालणार आहोत. त्यामध्ये इथे मी दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, एक तमालपत्र घेतलेलं आहे, 2-3 लवंग, 2-3 मिरे आणि हिरवी विलायची घेतलेली आहे. त्याचबरोबर मी चिमूटभर हिंग देखील त्यामध्ये ॲड केलेला आहे. ते व्यवस्थित मसाले गरम झाले की त्यामध्ये मी मिक्सरला फिरवलेली प्युरी ॲड करणार आहे. 2-3 मिनिट याला व्यवस्थित आपण तेलामध्ये परतून घेऊयात. आता त्यानंतर आपण यामध्ये जी प्युरी बनवली होती दही टाकून मसाल्यांची ती ॲड करणार आहोत. यामध्ये हळद, लाल तिखट, पनीर मसाला, धने पावडर हे सर्व गोष्टी आहेत. आपण याला व्यवस्थित छान मिक्स करून घेऊयात. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपण याला मिक्स करून घेऊयात. आता इथे हळूहळू तेल सुटत आहे याला. त्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ ॲड केलेले आहे. आता माझ्याकडे मटार होते थोडेसे, ते मी ॲड करणार आहे यामध्ये. तुम्हाला जर आणखीन भाज्या ॲड करायच्यात ह्या स्टेजला तुम्ही फ्राय करून टाकू शकता. आता इथे मी थोडंसं पाणी टाकत आहे मिक्सरच्या भांड्याला फिरवून. आता अशा मी खूप जास्त पाणी नाही ॲड करणार, कारण की आपल्याला भाजी थोडीशी छान ग्रेव्ही टाईपच करायची, घट्ट ग्रेव्ही टाईप. आता यामध्ये आपण पनीरचे क्यूब्स ॲड करूयात. इथे पहा किती छान दिसायला दिसत आहेत. आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे याला आपण. आता पहा, यानंतर आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत थोडंसं. मी त्याच पॅनमध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे. आता याला छान आपल्याला 2-3 मिनिट उकळी येईपर्यंत छान वाफून घ्यायचं आहे. आता आपले पनीर थोडेसे वाफत आहे तोपर्यंत मी कसुरी मेथी थोडीशी भाजून घेतलेली आहे आणि हलकीशी वरून मी त्यावरती ॲड केलेली आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तुम्ही स्किप करून त्यावरती कोथिंबीर देखील ॲड करू शकता, पण कसुरी मेथीने इतकी छान चव येते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आता एकदम परफेक्ट हॉटेल स्टाईल आपली भाजी बनवून तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, एकदम जबरदस्त लागते. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी आवडली ते मला कमेंटमध्ये सांगा. आता इथे तुम्ही पोळीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. इथे मी पराठ्याबरोबर खात आहे. एकदम डिलिशियस बनवून तयार होती. Bye bye.